मी हर्षा लाड मी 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 समझ, हा, मी हा मी पैसे मला हात ना लावायचा मी उडी मारणार लागेल मी उडी मारणार अजिबात नाही उडी मारू मी मी उडी मारू मला भेटायचं नाही वीस वर्ष माझ नाही तुम्ही जर ह्या माणसाला जर तुम्ही हात लावलात ना मी उडी मारणार हा मी घरी जाऊन पण विष पिणार हे पैसे घेऊन आले भीक द्यायला उमेश जॉइंट जॉईंट सीओ म्हाडा ह्या माणसानी गरीब लोकांना नाही थांबवायचा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या अवहेलना तुम्ही करता उमेश वाघनी वीस वर्ष गरीब लोकांना घरा दिलेली नाही कुठे रूम पाहिजे ला एक लाख दोन लाख तीन लाख दहा लाखापर्यंत ह्या उमेश वाघ सीएची पैसे द्यायची एक रक्कम एजंट कडून ठरलेली आहे वीस वर्ष माझ्याकडे आलेली लोक रूमसाठी फिरतायत आणि त्याला पैसे न दिल्यामुळे मी स्वत शिवासाहेब शंभरकर साहेबांना मी भेटले त्यांच्याकडे जाऊन काम नाही झालं मी आंदोलन घेतला कालपासून तरी सुद्धा मला कोणी विचारलं नाही आज मी श्रीमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पीएशी बोलले हे भीक ही भीक घे उमेश वाट भीक घे घे तुझ्या बायका ना कपडे घे मला हात लावायचा नाही मी वरना उडी मारणार पाहिजे तुला सांग तुला पैशांचा हारांचा नोट नोटांचा बंडाज उमेश वाघ भीक घे गरीब लोकांच्या टाळूवरच लोणी खा दहा लाख रुपये रूम आत्महत्याचा सगळ्या महिला करणार त्या दिवशी तीन तारखेलाच ती, ती सत्तावीस तारखेला एक महिला उडी मारणार होती तिसऱ्या माळ्यावरून मी थांबवलं त्यांना सांगून नाही पटत आहे घे उमेश वाघ तुला काय पैसे पाहिजेत तुला किती पैसे पाहिजेत घे देते तुला घे मुख्यमंत्री साहेब जर एकनाथ शिंदेजी जर तुम्ही आज नाही सांडवलत नाही नाही मुख्यमंत्री साहेब कॅमेरा सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे मला अटक करा कायदेशीर मला कॅमेरा बंद केला माझे पुरावे माझे पुरावे माझे पुरावे जर मिटवत नाही માથે પુરાવે માછે પુરાવે